नमस्कार मी पंजाब डक आज आहे सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि आजपासून तर माझ्या कुरडो हरभऱ्याच्या शेतातून हवामान हो अंदाज देणार आहे तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आणखी चार दिवस पावसाचे आहेत म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस तारखेपर्यंत राज्यात विरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे दोन चक्रीवादळ असल्यामुळे हे राज्यात पाऊस पाऊस पडायला आहे नसा आहे पाऊस गेला असता म्हणून त्याच्यामुळे हे पावसानं मुक्काम वाढील्यामुळं म्हणजे तीस तारखेपर्यंत राज्यात पावसा वातावरण राहणार आहे एक तारखेच्या नंतर पाऊस जोर वसरणार आहे म्हणून अंदाज लक्षात द्यायचा आणि हे मी माझ्या शेतामध्ये मा एक एकर एक मध्ये करोडोला अठ्ठेचाळीस किलो हरभरे पेरलेलं शेतामध्ये आणि पाहू शकता ही हरभर आहे सर तुम्ही सांगितलं होतं जाळी धुईली पडली की पाऊस निघून जाईल आता हे बघू शकता तुम्ही जाळी धुई पडलेली आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ही बघा ही जाळी धुई असे बघा ही जाळी धुई आल्याच्या नंतर की असे जाळे पडतात शेतात हे आले त्यानंतर कम्प्लीट राज्यातून बारा दिवसाला पाऊस निघून जातो हे निसर्ग सांगतो तर त्याच्यानंतर पाहू शकता की असे जाळे पडलेले तर हे आणि आणखी उद्याच्याला देखील खूप पडते हे पाहू शकता आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं जाता राज्यात चार दिवस राज्यात पावसाचे हे असे जाळे असतात हे जाळे जाळे बिघडल्याच्या नंतर सगळीकडे शेतामध्ये जाळे पडलेले आणि हे जाळे पडल्याच्यानंतर राज्यातला पाऊस बारा दिवसाला निघून जातो पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखीन राज्यामध्ये चार दिवस पाऊस येत म्हणजे ते पाऊस कधी पडणार आहे म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस या चार दिवस राज्यामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा राज्यातला पाऊस हा तुम्हाला सांगू इच्छितो की सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस पूर्व विदर्भात पश्चिम विदर्भात दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे देखील पडणार आहे मुंबई पुणे नाशिकाकडे पडणार आहे म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा हा पाऊस सर्व दूर नाही फक्त भाग बदलत विकुरलेला स्वरूपाचा पडणार आहे म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी ही देखील अंदाज लक्ष्यायचा सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा झालं वाशिम जिल्हा झालं हिंगोली जिल्हा झालं यवतमाळ जिल्हा झालं परभणी जिल्हा झालं लातूर जिल्हा झालं सोलापूर जिल्हा झालं त्याच्यानंतर सांगली सातारा सोलापूर कोल्हापूर पुणे त्याच्यानंतर आहिल्यानगर इकडं संभाजीनगर जालना त्याच्यानंतर इकडं नंदुरबार धुळे जळगाव नाशिकसह मुंबई मुंबई सगळं त्याच्यानंतर इकडं बुलढाणा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ या सगळ्या जिल्ह्यामध्ये जितके जिल्हे तर त्याच्यामध्ये फक्त भाग बदलात संपूर्ण जिल्ह्यात पडणार नाही भाग बदलत विकुरलेल्या स्वरूपाचा पडणार आहे आणखीन राज्यात चार दिवस पावसाचे असणार आहेत म्हणून ह्या अंदाज लक्षात द्यायचा म्हणजे हा पाऊस सर्वदूर पडणार नाही विकुरलेल्या स्वरूपात पडणार आहे उदाहरणार्थ सांगतो समजा आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये आठशे अठ्ठेचाळीस गाव आहेत फक्त इतक्या आठशे अठ्ठेचाळीस गावामध्ये पडणार नाही फक्त दोन तीनशे गावामध्ये पडल काही गावाला सोडून देखील जाईल कुठं रिमझिम पड म्हणून हा सर्वप्रथम अंदाज लक्ष द्यायचा आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला ऊस उस उत्पादन ऊसाचे जे कारखान्याला जे लेबर गेले त्यांना एक सांगू इच्छितो की चार दिवस आणखीन पाऊस असणार आहे म्हणून तुम्ही तुमची स्वतःची काळजी घ्या या पावसामध्ये विजेचं प्रमाण असणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचं त्याच्यानंतर दोन तारखेच्या नंतर दोन तारखेच्या नंतर पावसातला राज्यातलं पावसाचा जोर देखील ओसरणार आहे म्हणून हा अंदाज सर्व राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर दोन तारखेला राज्यामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की दोन तारखेला काय होणार आहे की उत्तर महाराष्ट्राकडे नाशिक निपाडकडे नंदुरबारकडं जळगावकडं थंडीची थोडी दोन तारखेला चाऊल सुरू होणार आहे त्याच्यानंतर ती थंडी काय होणार आहे परत पुढं सरकणार आहे मग ती थंडी उत्तरेकून काय होणार आहे दक्षिणेकडे असे खाली खाली सरकत येणार आहे तर मग असं करत करत इकडं दक्षिण सोलापूरकडं म्हणजे सोलापूर